उद्या गणेश विसर्जन मिरवणुकांच्या आणि विसर्जन सोहळ्याच्या निमित्तानं जय्यत तयारी प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि मनपातर्फे करण्यात आलेली आहे. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबईत गिरगाव चौपाटी इथं जाऊन गणेश विसर्जन स्थळांची पाहणी केली. तर विसर्जन स्थळांच्या सुरक्षा व्यवस्थेचा त्यांनी आढावा घेतला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानावर आधारित चेहरा ओळखणारे कॅमेरे इथं बसवण्यात आलेले आहेत. पोलिसांच्या विभागाच्या वतीनं इथे उभारण्यात आलेल्या सर्व सुखी सुविधांची आणि सोयींची त्यांनी पाहणी केली. एकूण 89 CCTV कॅमेरे गिरगाव चौपाटी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बसवण्यात आलेले आहेत. 250 लाईफ गार्ड्सची नियुक्ती सुद्धा करण्यात आलेली आहे. तर अत्यंत चोख असा पोलीस बंदोबस्त विसर्जन सोहळ्याच्या निमित्तानं ठेवण्यात आलेला आहे.
गिरगाव चौपाटी येथे हजारोच्या संख्येने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील किंवा घरगुती गणपतींचं विसर्जन करण्याकरिता लाखोच्या संख्येने इथे भाविक येत असतात आणि इथला उपाययोजना पोलीस विभागाच्या मार्फत असलेल्या उपाययोजना त्याची एकंदरीत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस बैठक घेतली, जे निर्देश दिले त्या निर्देशानुसार ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याची पाहणी करण्यासाठी आणि त्याची फक्त खात्री करून घेण्यासाठी आज मी इथे आलो होतो.
तर याच बाबतीतला आढावा घेतला आमचे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी.
आपल्या सर्वांच्या लाडक्या गणरायाचं विसर्जनाला आता अवघे काहीसे तास शिल्लक असतानाच मुंबईमध्ये गणरायाची पंढरी म्हणून ओळखली जाते. याच मुंबईमध्ये आता लाडक्या बाप्पाच्या विसर्जनासाठी मुंबई महानगरपालिकेकडनं युद्धस्तरावरती तयारी सुरू करण्यात आली आहे. आपण सध्या आलो आहोत मुंबईच्या गिरगाव चौपाटी या भागात, जिथे तुम्ही पाहू शकता की मुंबईच्या गिरगाव चौपाटीमध्ये सर्वाधिक मोठे आणि सर्वात जास्त सार्वजनिक गणेश जे आहेत त्यांचं विसर्जन केलं जातं. त्याचबरोबर घरगुती गणपतींचं सुद्धा मोठ्या संख्येनं जे आहे ते याच गिरगाव चौपाटीवरती विसर्जन केलं जातं. त्याचबरोबर संपूर्ण मुंबईमध्ये 90 पेक्षा जास्त नैसर्गिक स्थळं आणि 300 पेक्षा जास्त जी आहे ती कृत्रिम तलावं जी आहे ती उभारण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी पर्यावरण पूरकच हे गणरायाचं विसर्जन होण्याकडे जे आहे ते सामान्य नागरिकांनी लक्ष द्यावे आणि त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा तसाच दृष्टीने प्रयत्न चालू ठेवण्यात आलेला आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी थोड्याच वेळापूर्वी गिरगाव चौपाटी या ठिकाणी येऊन संपूर्ण या गिरगाव चौपाटीच्या विसर्जनाच्या तयारीचा आढावा घेतला आणि त्यामुळे आता आपण बघतोय की विसर्जनाची तयारी जी आहे ती मुंबई महानगरपालिका आणि मुंबई पोलिसांकडून युद्धस्तरावरती करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात म्हणजे विसर्जनासाठी साधारण 24 तासापेक्षा जास्त वेळ लागतो आणि सगळं सुखसमृद्धीने व्हावं, कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी नागरिकांनी सुद्धा तेवढंच कोऑपरेट करणं BMCला आणि प्रशासनाला महत्त्वाचं ठरेल असं सुद्धा राज्य सरकारकडनं आवाहन करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.